श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात तुळस असणं हे किती शुभ मानलं जातं हे तर आपण सगळेच जाणतो. पण मित्रांनो, अशा काही 5 वस्तू आहेत ज्या जर चुकूनही तुळशीच्या जवळ ठेवल्या त्या घराचं सुख समृद्धी नष्ट होऊ शकतं, पैशाची कमतरता सुरू होते, आरोग्याच्या समस्या वाढतात आणि कुटुंबात वादविवाद थांबेनासे होतात. आज मी अशा वस्तूबद्दल सांगणार आहे ज्या बहुतेक लोक न कळत तुळशीच्या जवळ ठेवतात आणि नंतर आयुष्यात अडचणी येतात. तुम्हाला वाटत असेल की अरे हे तर आपण रोजच करतो, तर थांबा, कारण यातलं किमान एक तरी चूक तुम्ही नक्की करत आहात. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला नाही तर कदाचित तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या संकटांचं खरं कारण तुम्हाला कधी कळणार नाही. मग चला शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण या 5 वस्तूपैकी शेवटची ही वस्तू सर्वात जास्त धोकादायक आहे आणि ती तुळशीजवळ ठेवली तर घर बर्बाद होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या घरात जे तुळस असते, काही लोकांच्या घरात, काही लोकांच्या बाल्कनीमध्ये तर काही लोकांच्या अंगणात ही तुळस असते. रोज व्यक्ती किंवा महिला घराची त्या तुळशीची पूजा करते, त्यापाशी दिवा लावतात आणि रोज तुळशीचा आशीर्वाद घेतला जातो. पण बघा, अशा 5 वस्तू आहेत ज्या जर तुम्ही तुळशीपाशी ठेवल्या तर आपलं घर पूर्णपणे बर्बाद होऊ शकतं. आणि या 5 वस्तूपैकी एक वस्तू तर अशी असते जे तुम्ही नेहमी त्या तुळशीपाशी ठेवता. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा तुमचा टाईम घेईल, पण तुमच्या आयुष्यासाठी खूप फायद्याचा ठरणार आहे. या व्हिडिओला अजिबात दुर्लक्ष न करता या व्हिडिओला एकदा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या आयुष्यात जे अनेक संकटे आले आहेत, ज्या समस्यांचा तुम्ही सामना करत आहात त्या बऱ्यापैकी दूर होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला अजिबात दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत बघा. नाहीतर पुन्हा काय होतं, काही लोक असे करतात, एक नाही तर दोन ती कुठल्या वस्तू आहेत ते बघतात, त्यानंतर तिथून निघून जातात जर ते चुका त्यांनी केल्या नसतील तर. पण त्यानंतर जे आम्ही चुका सांगतो त्यापैकी एखादी चूक तर त्यांची असतेच आणि नंतर आम्हालाच कमेंट करून म्हणतात की आम्ही यापैकी एकही चूक करत नाही आणि आमच्या घरात एवढे संकटे का, आमच्या घराला से नेहमी अडचणी का येतात. बघा मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या 5 चुका सांगणार आहोत आणि ज्या 5 वस्तू सांगणार आहोत ज्या की तुम्हाला अजिबात तुळशी पुढे ठेवायच्या नाही, याने आपल्यावर संकट येऊ शकतात, या पूर्ण बघा. यापैकी एखादी जरी चुकवली आणि ती वस्तू जर तुम्ही रोज तुळशी पुढे ठेवत असाल तर याचा काही काळानंतर तुम्हालाच खूप मोठं नुकसान होऊ शकतं. बघा, या वस्तू वास्तुशास्त्रानुसार अजिबात तुळशी पुढे ठेवायच्या नसतात. वास्तुशास्त्र असं सांगतं की या 5 वस्तू जर आपण चुकूनही तुळशी पुढे ठेवल्या तर यामुळे आपल्या आयुष्यात अडचणी यायला सुरुवात होते. यामुळे जे आपले बनणारे काम आहे ते बिघडण्यास सुरुवात होते आणि या चुकांमुळे, या वस्तूमुळे आपल्या आयुष्यात नेहमी अडथळे येत असतात.
या 5 वस्तूपैकी एक जरी वस्तू आपण तुळशीपुढे ठेवली, कळत न कळत जरी ती वस्तू ठेवली तर त्याचा थेट आपल्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम बघायला मिळतो. आणि या चुकामुळे आपल्या आयुष्यात खूप वेळा अशी अडचणी येतात ज्यामुळे आपल्याला आर्थिक परिस्थिती पूर्णपणे कमी होण्याचा सामना करावा लागतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यात अडचणी येण्याचा आपल्याला सामना करावा लागतो. सोबत अशा काही अडचणी येतात ज्यामुळे आपल्या आयुष्याला खूप जास्त अडचण येते. मित्रांनो, या चुका तुम्ही जर टाळल्या तर यामुळे तुमच्या घराची सुख समृद्धी हे वाढू शकते आणि या जर चुका तुम्ही टाळल्या ना तर तुमचाच फायदा असू शकतो. तर चला जाऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलवर नवीन नाही तर पहिल्यांदा आला असाल ना तर नक्की आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. सोबत कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला अजिबात विसरू नका. चला तर आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो बघा, आपल्या आयुष्यात आपलं भाग्य हे पूर्णपणे चांगलं करण्यासाठी, आपली आर्थिक परिस्थिती चांगलं राहण्यासाठी आपल्याजवळ माता लक्ष्मी असणे खूप गरजेचे आहे आणि तुळशीच्या रूपात स्वतः माता लक्ष्मी आपल्यासोबत असते. पण आपण या 5 चुका करतो, या 5 वस्तू त्या तुळशीपुढे ठेवतो, कळत न कळत आपल्या हातातून या चुका घडतात, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि त्याचमुळे आपल्याला बऱ्याचदा आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. या 5 वस्तूमुळे आपल्याला आर्थिक खूप जास्त नुकसान होऊ शकते, त्यामुळे तुळशीपुढे अजिबात या 5 वस्तू ठेवू नका. मित्रांनो, सर्वात पहिली जी वस्तू आहे ती आहे शिवलिंग. आता बऱ्याच घरात आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही सुद्धा बघितलेलं आहे की तुळशीच्या बाजूला शिवलिंग ठेवलेलं असतं. आता त्यांना वाटतं की तुळशीमध्ये किंवा तुळशीच्या जे हे राहते, तुळशीच्या बाजूबाजूला जे माती राहते त्यात शिवलिंग ठेवल्याने आपल्याला खूप सकारात्मक परिणाम मिळतो. पण मित्रांनो, असं अजिबात नाही. तुळशीच्या मधात जर आपण शिवलिंग ठेवलं तर याचा आपल्याला आणि आपल्या घरावर खूप मोठा नकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, तुळशीमध्ये शिवलिंगाजागी तुम्ही शालिग्राम ठेवू शकता. शालिग्राम आणि शिवलिंग दिसायला अगदी एकसारखे असतात. शालिग्राम हे भगवान विष्णूचे रूप मानले जाते, त्यामुळे जर ते ठेवाल तर त्यात तुम्हाला 100% फायदा मिळणार. पण चुकून सुद्धा शिवलिंग तुळशीमध्ये ठेवू नका, याने तुम्हाला पूर्णपणे वाईट फळ मिळायला लागतं. त्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर शालिग्राम ठेवा, पण चुकून सुद्धा शिवलिंग तुळशीमध्ये ठेवू नका. हे पूर्णपणे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून चुकीचे मानले जाते. मित्रांनो, दुसरी जी गोष्ट आहे म्हणजे तुळशीच्या जवळपास किंवा तुळशीमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो अजिबात लावू नका. बरेच लोक काय करतात, दरवाजाला किंवा कुठेही गणपती बाप्पाचा फोटो काढून असतो किंवा चिटकवलेला असतो, त्यानंतर त्याच्या आसपासच तुळशीचं रोपटं असतं. तर मित्रांनो, ही सर्वात मोठी चूक आहे, कारण गणपती बाप्पाने स्वतः तुळशीला श्राप दिला होता की तू माझ्या आसपास सुद्धा असणार नाही. आणि ही कथा मित्रांनो खूप मोठी आहे, त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सांगू शकत नाही, पण ही चूक तुम्ही टाळा. गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती तुळशीच्या जवळपास ठेवू नका.
तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो बघा, बऱ्याचदा काय होतं, आपली तुळस ही अंगणात राहते आणि आपल्या घरातील कचरा हे आपण दाराजवळ आणतो आणि दार तुळशीच्या जवळ असतं आणि हे आपलं पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. तुळशीच्या जवळपासचा जे पूर्णपणे परिसर असतो तो देखील अंगण असेल तो देखील स्वच्छ ठेवा आणि जे कचरा पुंजाना असेल ते तुम्ही तुळशीच्या जवळपास ठेवू नका, तो तुम्ही दूर कुठेतरी ठेवा किंवा जेव्हा घर झाडून घ्याल तेव्हाच कुठेतरी बाजूला नेऊन टाका. मित्रांनो, ही चूक ऐकायला आणि दिसायला अत्यंत छोटी वाटते, पण याचा आपल्यावर थेट परिणाम होत असतो. मित्रांनो, जे पुढची गोष्ट आहे ती बरेच लोक चूक करतात. आपली तुळस हे अंगणात राहते, त्यानंतर काही लोक आपले जे घरातील महिला आहेत त्या घरातील कपडे वगैरे धुतात व तुळशीपाशी टाकतात आणि बऱ्याचदा काय होतं, त्या कपड्यातील जे पाणी गळालेलं असतं ते तुळशीमध्ये पडतं आणि हे पूर्णपणे चुकीची गोष्ट मानली जाते. यामुळे आपल्या घरात सतत नकारात्मकता येते, यामुळे आपल्या घरावर मोठं संकट येऊ शकते. त्यामुळे ही दिसणारी पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. छोटी दिसणारी पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे ही गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, पुढची जी चूक आहे, बऱ्याच ठिकाणी असं होतं, तुळशीची सुद्धा पूजा केली जाते आणि त्या टाइमला त्यांच्याजवळ एक घंटी आणि तांब्या असतो ज्याने ते पाणी टाकतात आणि बऱ्याच लोक हे चुकं करतात. म्हणजे जेव्हा तुळशीची पूजा वगैरे होते तेव्हा ते घंटी किंवा तांब्या त्या तुळशीपाशी ठेवतात. मित्रांनो, ही दिसायला आणि आपल्याला ऐकायला अत्यंत छोटी गोष्ट वाटत असेल पण याचा आपल्यावर थेट नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे घंटी आणि तांब्या तुळशीपाशी अजिबात ठेवू नका. मित्रांनो, या काही 5 गोष्टी होत्या ज्या की तुम्हाला तुळशीपाशी अजिबात ठेवायच्या नाहीत. हे ठेवल्याने याचा थेट तुमच्यावरच नकारात्मक परिणाम होतो आणि यामुळे तुमच्या घरावर संकटसुद्धा येऊ शकतं. बऱ्याच लोकांना यापैकी बऱ्याच चुका आहेत जे ते रोज करत होते पण त्यांना माहिती नव्हतं. आता माहिती झालं असेल तर यानंतर अशा चुका करू नका, कारण याचा थेट परिणाम तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीवर होतो. कुटुंबाच्या प्रगतीवर सुद्धा याचा चांगलाच परिणाम होतो. त्यामुळे हे चुका टाळा आणि या चुका जर तुम्ही टाळल्या तर तुम्हाला यानंतरचा सगळं जे आहे ते सकारात्मक याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.